आष्टी तालुक्यातील कडा येथे संत रोहीदास महाराज जयंती सर्व ग्रामस्थांच्या वतीनं उत्साहात साजरी करून चर्मकार समाज भवनाचे लोकार्पण आज दिनांक 24 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता सागर धस यांच्या हस्ते संपन्न झालं आहे. आमदार सुरेश धस यांच्या फंडातून सन 2023 आणि 24 साली 10 लक्ष रुपयांच्या किमतीचे हे समाज भवन होतं. ते जयंत खंदारे यांनी चांगल्या प्रकारे दर्जेदार आणि टिकाऊ बनवलंय. या कार्यक्रमाला कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रमजान तांबोळी, सरपंच युवराज पाटील, उपसरपंच बाळासाहेब कर्डिले, योगेश शेठ भंडारी, अनिल ढोबळे, संजय ढोबळे, संपत सांगळे, ग्रामपंचायत सदस्य जयंत खंदारे, उद्धव कर्डिले, गौतम कर्डिले, छगन कर्डिले, सुनील देशमुख, गोविंद मिश्रा, प्रकाश खेडकर, अशोक राजपूत, सागर खेडकर, भीमसिंग परदेशी, अशोक कटके, संजय सातपुते, कृष्णा दळवी, अमोल वाघमारे, योगेश खंदारे, सुरेश खंदारे, रवी भगुरे, जनार्दन खंदारे, धनु दळवी, महेश खंदारे, प्रकाश दळवी, प्रवीण अभिमाने सह पत्रकार बांधव आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन माजी सरपंच अनिल ढोबळे यांनी केले, तर आभार ग्रामपंचायत सदस्य जयंत खंदारे यांनी मानले. tejwarta प्रतिनिधी संदीप जाधवसह कॅमेरामन अनिल मोरे, कडा, आष्टी.
आहे आहे 5-10 मिनिटं करायचा, 1 हॅलो, हा आलो आलो, एकच मिनिटात आलो. यानंतर कडा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रमजानचे उपसरपंच बाळासाहेब कर्डिले यांचा सत्कार कृष्णा कडा सेवा सोसायटीचे चेअरमन. हॅलो, हा.
सर्वांना शुभेच्छा देतो आणि आपल्या विनंतीला मान देऊन सागर आप्पा आज इथं आले, हे आमचे एक थोर भाग्य समजतो आम्ही, कारण आमच्या या छोट्याशा समाजासाठी अण्णांनी एवढं मोठं कार्य करून आम्हाला एवढी निधी देऊन ही मोठी इमारत बांधली. त्यानंतर अण्णांनी 99ला पण हे सभागृह बांधण्यासाठी अण्णांनी पण निधी दिला होता, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद. सागर आप्पा इथं आले, त्यांचे मनापासून धन्यवाद मानतो. आपल्या गावचे सरपंच युवराजदादा पाटील हे इथं आले, त्यांचे खूप खूप आभार. रमजान शेठ तांबोळी यांचे तर आम्हाला हमेशा साथ लाभतेच, कुठलंही कार्य असलं तरी आम्हाला ते त्यांच्याशिवाय काही करताच येत नाही, असं त्यांचे बी खूप खूप आभार मानतो. सरपंच दादा इथं आले, वेळात वेळ काढून, त्यांच्या मुलीचं लग्न असून ते एवढ्या वेळात वेळ काढून इथं आले, त्यांचेही खूप खूप आभार मानतो. उद्धव दादा आले, त्यांचे खूप खूप आभार मानतो. आणि आपण सगळे ग्रामपंचायत सदस्य, गावातील प्रतिष्ठित नागरिक, आपण सगळे पत्रकार बंधू सगळे इथं आलात, आमच्या विनंतीला मान देऊन इथं आलात वेळात वेळ काढून, आपले सर्वांचे खूप खूप आभार मानतो. असेच प्रेम आमच्या समाजावर राहू द्या आणि महत्वाची गोष्ट विसरलो आम्ही की संजू नानाचा आज वाढदिवस आहे, तर संजू नानाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि संजू नानाला एक विनंती की इथे येऊन एक फुल घ्यावं आमच्याकडून, एवढीच विनंती.
त्यांची जी महत्त्वाचे जे पुस्तक आहे त्या पुस्तकामध्ये 41 कविता ह्या रोहिदास महाराजांनी लिहिलेल्या आहेत. त्याच्यामुळे त्यांचं जे कार्य आहे ते फार मोठ्या प्रमाणामध्ये होतं. ते फक्त काय चर्मकार समाजाच्या पर्यंत मर्यादित नसून सर्व देशातील लोकांना त्यांनी जडणघडणीचं जे काय कसं वागायचं कसं राहायचं याबद्दलची शिकवण त्यांनी पूर्ण भारतभर दिली. आणि आज त्यांच्याच या कार्याचं कौतुक करायचं म्हणून आज आपण अण्णांच्या माध्यमातून हे सभागृह याच्यासाठी दिलेलं आहे की हे जे आपले रोहिदास महाराज होते त्यांनी केलेलं कार्य असेल, त्यांचं जे काय जसे ते जगले, त्यांनी जी काय शिकवण दिली ती समाजाच्या प्रत्येक शेवटच्या घटकापर्यंत पोहोचावी म्हणून आपण आज या सर्व चर्मकार समाजाला अण्णांच्या माध्यमातून 10 लक्ष रुपयाचा निधी देऊन हे समाज मंदिर बांधलेलं आहे. त्याच्यामुळे याच्या आधी 1999ला पिंटू शेठ ज्यावेळी सदस्य होते त्यावेळी अण्णांनीच या सर्व बांधवांसाठी खालचं जे काय सभागृह आहे ते पण आपण दिलेलं आहे. पाठीमागं तुमचं जे रस्ता आहे त्या रस्त्यालाही 5 लक्ष रुपयाचे ब्लॉक आपण दिलेले आहे, जेणेकरून बाबा जे काही समाजातील छोटे छोटे घटक आहेत, कसं होतं काही मोठ्या देशांमध्ये फक्त जे मोठ्या समाजाचे लोक असतात त्यांच्याकडेच पाहण्याची काही लोकांची जी मानसिकता असते ती झालेली आहे आणि जे आमच्या समाजातील छोटे छोटे घटक आहेत हे दुर्लक्षित झालेले आहेत. परंतु अण्णांच्या ज्या काही कार्यपद्धती आहे त्यामध्ये असं कधीच होणार नाही. चर्मकार समाजाचे जे काही बांधव आहेत त्यांना आम्ही आज अतिशय आमचं आपले स्वतःचे आम्ही मानतो आणि त्यांच्या ज्या काही अडीअडचणी आहेत याच्या आधीही 99 पासून अण्णा सोडवत आलेले आहेत आणि याच्या पुढेही कुठलीही अडचण जरी आमच्या बांधवांना आली तर ती निश्चितच आम्ही लगेच सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो अशी सर्वांना ग्वाही देतो.
काय सांगणार आजच्या कार्यक्रमानिमित्त?
आज संत रोहीदास महाराज जयंतीनिमित्त मी सर्व समाज बांधव तसेच सर्व भारतवासियांना संत रोहीदास महाराज जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आज इथं आम्ही जे समाज मंदिर बांधलेलं आहे त्यासाठी आदरणीय सुरेश अण्णा धस यांच्या आमदार फंडातून 10 लक्ष रुपयाचा निधी आम्हाला मिळाला होता, अण्णांनी दिला होता. त्या निधीतून आम्ही हे जे भव्य इमारत उभा केलेली आहे त्यासाठी आज लोकार्पण करण्याचं आम्ही योजले होतं. त्यानिमित्त आज संत रोहीदास महाराज जयंतीच्या औचित्य साधून आम्ही ह्या वास्तूचे लोकार्पण अण्णांच्या हस्ते केलेलं आहे. आज अण्णा जरी उपस्थित नसले तरी अण्णांचे चिरंजीव सागर आप्पा धस यांच्या हस्ते आज लोकार्पण झालेलं आहे आणि त्यानिमित्ताने मी सर्व समाज बांधवांच्या वतीने आदरणीय सुरेश अण्णा धस यांना खूप खूप धन्यवाद देतो. अशीच प्रेम आमच्यावर राहू द्या अशी त्यांना मी इच्छा व्यक्त करतो.
या निमित्ताने आज संत रोहिदास महाराज जयंती आज मोठ्या उत्साहात इथे पार पडलेली आहे. सर्व समाज बांधव उपस्थित होते, सर्व मित्रपरिवार उपस्थित होते, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, सरपंच, उपसरपंच सर्वजण उपस्थित होते. त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद मानतो. संत रोहिदास महाराज यांना विनम्र अभिवादन करून माझे दोन शब्द संपवतो.